नमस्कार मित्रांनो, राज्यात रब्बी 2024-25 हंगामात 15 जानेवारीपर्यंत फक्त 16% शेतकऱ्यांनी पीक पाहणी केली आहे. उर्वरित शेतकऱ्यांना पेरणी करून सुद्धा यंदा पीक पाहणी केलेली नाही. त्यामुळे आता शासनाने शासनामार्फत पीक पाहणी करण्याचा निर्णय घेतला आहे. जिथे पेरणी असेल तिथे पीक नोंदणी होणार असून ज्या क्षेत्रात पीक पेरणी झाली नाही तिथेही पीक नसल्याची नोंद होणार आहे. यासाठी शासनाने जिल्हाधिकाऱ्यांना 100% पीक पाहणी करण्याची उद्दिष्टे देण्यात आली आहेत. यासाठी राज्यभरात जवळजवळ 45,000 सहाय्यकांना नेमण्यात आले आहे. या सहाय्यकांना कमीत कमी 80% पीक पाहणी नोंद करावी लागणार आहे. यावर्षी केंद्र शासनाच्या निर्देशानुसार ॲग्रिस्टॅक योजनेअंतर्गत रब्बी हंगामात पीक पाहणी ही डिजिटल क्रॉप सर्वे या ॲपद्वारे सुरू करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना पीक पाहणी करण्याची शेवटची तारीख 15 जानेवारी ही होती. त्यात खूपच कमी शेतकऱ्यांनी पीक पाहणी नोंद केल्यामुळे शासनाने हा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांनी ही पीक पाहणी पूर्ण केली नसल्यामुळे शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या विविध कृषी विभागाच्या योजनापासून हे शेतकरी वंचित राहणार आहेत. शेतकऱ्यांना अवकाळी पाऊस किंवा गारपिटीतील नुकसान होऊ नये म्हणून 45,000 सहाय्यकाची नेमणूक करून पीक पाहणी केली जाणार आहे. सहाय्यकांनी हे काम चालू करून 16 जानेवारीपासून पीक पाहणी चालू केली आहे. सहाय्यक पूर्ण 100% पीक पाहणी करतील अशी योजना शासनाकडून आखली गेली आहे. तरी शेतकऱ्यांनी जर पीक पाहणी केली नसेल तर गावातील सहाय्यकाकडून ती पूर्ण करून घ्यावी असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलेले आहे. केंद्र शासनाच्या कृषी मंत्रालयाकडून 2023च्या खरीप हंगामापासून डिजिटल क्रॉप सर्वे या ॲपचा प्रकल्प राबविण्यात आला होता. यंदाच्या रब्बी हंगामात हेच ॲप पूर्ण राज्यभर अनिवार्य केले होते. यामध्ये पिकाचे 2 फोटो आणि जिओ फेन्सिंग अनिवार्य केले होते. शेतीचे सर्व क्षेत्र सर्वेक्षण पूर्ण करण्यासाठी सहाय्यकाची ही नेमणूक फायदेशीर होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्याचे थोडेफार काम कमी होऊन जर नुकसान झाली तर त्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. धन्यवाद.